नमस्कार मित्रांनो, मी संदीप. मी तुम्हाला लास्ट यूट्यूबच्या व्हिडिओ चॅनलमध्ये नॉर्मल हेल्दी माणसाचे जे रुटीन कसं असतं हे मी तुम्हाला सांगितलं होतं आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे की नॉर्मल हेल्दी माणसाचा डाईट प्लॅन कसा असावा. तुम्ही व्हेजिटेरियन असाल किंवा नॉन व्हेज असाल, हे दोघांना पण कामं येणार आहे. तर चला आपण पहिले काय करू, नॉन व्हेजिटेरियनकडे वळू. तर सगळ्यात आधी येतं आपल्या नॉन व्हेजिटेरियनमध्ये येतं आपली अंडी. अंडी म्हणजे काय, तर अंडी जे आहे पृथ्वीवरचं सगळ्यात स्वस्त जे प्रोटीनचा सोर्स आहे तो एका एक अंडी आहे. अंडीमध्ये काय असतं, एका अंड्यामध्ये सहा ग्राम प्रोटीन असतं, परत प्रथिने असतात, हेल्दी फॅट असतात आणि कार्बोहायड्रेट, व्हिटॅमिन्स, मिनरल्स या सगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या एका एग्जमधून तुम्हाला भेटू शकतात. म्हणजे तुम्ही दिवसातले दोन तीन अंडे जरी खाल्ले तरी तुम्ही हेल्दी राहू शकता. सेकंड नंबरला तर आपलं चिकन. तर चिकनमध्ये कमीत कमी शंभर ग्राम चिकन ब्रेस्ट कधी तुम्ही घेतलं तर शंभर ग्राम चिकनमध्ये तुम्हाला जवळपास पंचवीस ते तीस ग्राम प्रोटीन भेटू शकतं. त्याच्यानंतर येतं आपलं व्हेजिटेरियनमध्ये कधी तुम्हाला डाईट कंप्लीट करायचं असेल तर आपले आता मटकी, मूग, स्प्राऊट आणि डाळी. तर याच्यामध्ये काय येतं, आपल्या प्रोटीनबरोबर आपले कार्ब झाले, प्रथिने झाले, मिनरल झाले, कॅल्शियम झाले, या सगळ्या प्रकारच्या गोष्टी काय येतात ह्या आपल्या हेल्दी डाईटमध्ये येतात. आणि तुम्ही हे हेल्दी व्हेज आणि नॉन व्हेज हे डाईट फॉलो करत असताना सगळ्यात महत्त्वाचं येतं आपल्या बॉडीमध्ये तुम्हाला आपल्या बॉडीमध्ये तुम्हाला नाही का वॉटर बॅलन्स जे आहे आणि इलेक्ट्रॉल बॅलन्स जे आहे ते मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे वर्कआउट करो किंवा नको करो तरी पण तुम्हाला दिवसातलं कमीत कमी चार ते पाच लिटर पाणी पिणं आहे, तेव्हा तुमची बॉडी जी आहे ती हायड्रेट राहील. आता डाईटमध्ये तुम्हाला कधी अजून समजून सांगायचं म्हटलं तर तुम्हाला अवॉइड काय काय करायचं आहे, तर तुम्हाला अवॉइड करायचं आहे साखर, तेल, मीठ आणि गोड. म्हणजे हे चार पाच प्रकारचे जे पदार्थ आहेत ते तुम्हाला खूप अवॉइड करणं खूप गरजेचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आजकालच्या काय आहे, एक हेल्दी लाईफ एक लाईफस्टाईल म्हणून लोकं काय करतात, पॅकेजिंग ड्रिंक घेतात, पॅकेजिंग चिप्स, पॅकेजिंग फूड जे आहे ते तुम्हाला अवॉइड करणं, कारण की ते ना पॅकेजिंग तुम्ही आयटम खाताय म्हणजे तुम्ही डायरेक्टली केमिकल तुमच्या बॉडीमध्ये इंटेक करताय. जर तुम्हाला हेल्दी राहायचं असेल तर तुम्हाला पॅकेजिंग फूड सगळ्यात आधी बंद करणं हे खूप जास्त गरजेचं आहे. तर मित्रांनो, मला जे कोणी ऐकतं मला फक्त त्यांना एवढंच सांगायचं आहे की मित्रांनो, व्हेज असो किंवा नॉन व्हेज असो, तुम्ही काय करा, तुमचं डाईट जे आहे ना ते प्रॉपर ठेवा. पॅकेजिंग फूडपासून दूर राहा, शुगरपासून दूर राहा, मीठ, ऑइल कमी वापरा आणि पॅकेजिंग जे फूड आहे त्याला एकदम तुम्ही काय करा, अवॉइड करून टाका आणि कट करून टाका तुमच्या बॉडीतून. धन्यवाद.